शाळा येतगावच्या मुख्याध्यापिका मीना शिकलकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी श्रीमती मीना शिकलकर मॅडम यांना विनंती करतो की आपल्या हस्ते या शिवपुतळ्याचे पूजन होत आहे, तरी त्यांना विनंती आहे मंडळाच्या वतीने की आपण मंचावरती यायचं आहे.
गुरुजी या पुढे, त्याशिवाय गती लागायची नाही. तुम्ही या पुढे. तुम्ही वर आले.
ए स्वरा, स्वरा इकडे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, कुळवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक, महापराक्रमी योद्धा, कुशल राज्यकर्ता, रयतेचा राजा, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी.
मधनं थोडं बाजूला थांबा, असं त्यांना सांगा, थोडं मधनं दिसावं.
जय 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 भवानी, जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
यानंतर यानंतर सर्वांना एक विनंती आहे की आपल्या पायातील पादत्राणे काढून ठेवावीत आणि महाराजांच्या प्रतिमेसमोर, पुतळ्यासमोर हात जोडून उभे राहायचं आहे. या ठिकाणी प्रेरणा मंत्र होईल, सर्वांनी पाठीमागे प्रेरणा मंत्राचे उच्चारण करायचे.
सर्वांनी पाठीमाग म्हणायचंय.
चल हे काय साईडला धर की, अशी धर, खाली धर इकडे डाव्या बाजूला, डाव्या बाजूला धर.
धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते, मारो निघालावे परते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशय नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हल्लकल्लोळ करावा, मुलूक बडवावा की बुडवावा,
मुलूक बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी,
धर्म संस्थापनेसाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की. आता देव मंत्र म्हणायचे. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे, कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिसे तो योग, राज्य साधनाची लगबग, कैसी असे, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांची आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे,
इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे,
कीर्ती रूपे, निश्चयाचा महामेरू,
निश्चयाचा महामेरू,
बहुत जनांसी आधारू,
बहुत जनांसी आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
श्रीमंत योगी,
श्रीमंत योगी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की जय. भवानी, जय भवानी, ओम नमो पार्वती पते. हर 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 हर.
यानंतर चर्चासत्र अगदी 10 मिनिटातच सुरू होणार आहे. तरी सर्व गावातील ग्रामस्थ, शेतकरी यांना विनंती आहे की आपण श्री धर्मराज पतसंस्थेच्या सभागृहामध्ये उपस्थित राहायचं आहे. कार्यक्रम लगेच सुरू होणार आहे. सर्व मंडळाचे कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. कार्यक्रमानंतर अल्पोपहाराची सोय केलेली आहे. तरी सर्व ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
ए थांबा थांबा, ए डोळे सर नाही सर या की.